सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आत्ताच समोर आलेली आहे. राज्यातल्या 94 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आत्ताच सातवा हप्ता प्रतीक्षित वितरित केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता या 10 जिल्ह्यांमध्ये 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता या तारखेला कोणत्या तारखेला जमा होणार आहे, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. शेतकरी मित्रांनो, जवळपास 94 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आज 100% कोणत्या तारखेला जमा होणार आहे याचा नवीन GR आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच पैसा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता 2 ते 3 कामे करून आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नक्की मिळवायचे आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी सातवा हप्ता आता प्रतीक्षित आता महत्त्वाचा हप्ता आहे. सर्व शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा हप्त्याचे वाट बघावी लागत आहे, थोडासा लांबलेला असून सर्व शेतकरी मित्राला आता 100% 2000 रुपयाची रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये वितरित केलं जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती या तारखेला 100% पैसे देणार अशी घोषणा केलेली आहे. सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना मदतीच्या प्रतीक्षा राज्यात मोठ्या प्रमाणात झालेली होती. अतिवृष्टीमुळे पिकांची मोठी नुकसान झालेली आहे. तसेच गेल्या 3-4 वर्षापासून शेतकऱ्यांना योग्य पिकांना भाव म्हणजे फळांना असतील, भाज्यांना असतील, फळांना भाव मिळत नाही नसल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून सापडलेले आहेत. अशा परिस्थितीला सणासुदीच्या काळी मिळणार 2000 रुपयाची तरतुदी आता लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. सर्व शेतकरी मित्र आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाटच बघत आहेत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता या तारखेला 100% जमा होणार आहे. कोणत्या तारखेला जमा होणार आहे आणि कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये लगेचच पैसे जमा होणार आहेत नक्की पहा. 94 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता डीबीटीचं बटन दाबून या तारखेला या 10 जिल्ह्यांमध्ये 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच डीबीटीचं बटन दाबलेलं आहे आणि बँकांना सुद्धा आदेश दिलेले आहेत, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती या तारखेला 100% पैसे जमा करा असा आदेश दिलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता सर्व शेतकऱ्यांना फायदेशीर हप्ता आहे, म्हणजे सर्व शेतकरी आता वाटच बघू लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 2 ते 3 कामे करावी लागणार आहेत, कोणत्याही ती बघा.
नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची वितरित करण्यात सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे. त्यांना SMS येऊ शकतो आणि तुमची eKYC पूर्ण असल्यामुळे हप्ता मिळणार नाही. म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करण्यासाठी लिंकवर जाऊन लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. मेसेज पाठवू शकतात. बँकेच्या खात्यावरती आता पैसे जमा होऊ शकतात. प्रकारे अनेक यापूर्वी PM किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, आपला मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्या, कारण तुम्हाला शेतकरी मित्रांनो 100% मेसेज येऊ शकतात. तरी सर्व शेतकऱ्यांनी ही दोन कामे नक्की करा. नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजनेच्या फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना थोडासा हप्ता लांबलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना कोणत्या अपात्र केलेला आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे नक्की पाहायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी ही 2 ते 3 कामे करून 100% घ्यायची आहेत. अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडू लागलेले आहेत, नमो शेतकरी योजना बंद झाली की काय? सर्व शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुम्हाला 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता लगेचच मिळणार आहे. कोणत्या तारखेला 100% मिळणार आहे ती पण पाहणार आहोत. कृषी विभागाने दिलेला महिन्यानुसार हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना पूर्णपणे आता निधी उपलब्ध देण्यास प्रस्तावना दिलेली आहे. विभागाकडून पाठवण्यात आलेला आहे. प्रत्येक विभागाकडून निधीला मंजूर दिल्यामुळे सर्व शेतकऱ्याला शासनाचा नवीन GR आलेला आहे. प्रश्न होईल. सर्व शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील, मात्र या प्रकारे विलंब होतील अशाने सरकारी कामं अनेक अडचणीत येतात. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पडताळणी झाल्यामुळे तुम्हाला आता लवकरच पैसे जमा होणार आहेत. आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच म्हणजे आता निधी जमा झालेला आहे. सर्व शेतकरी मित्रांना कोणत्या तारखेला जमा होणार आहेत नक्की पहा. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मार्च महिन्याच्या वितरित केला जाणार होता, परंतु शेतकरी मित्रांनो आता वितरित 6वा झालेला होता, परंतु सर्व शेतकऱ्यांना अजून हप्ता मिळालेलाच नाही. या योजनेचे प्रत्येक 4 महिने हप्ते मिळणे अपेक्षित आहे. त्यामुळे आता 5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेलेला आहे, तरी सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले नाहीत. कारण शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे तुम्हाला हप्ता वितरित केलेला नाही. आता आपण पाहणार आहोत कोणते जिल्हे आहेत. पहिला जिल्हा आहे अकोला, दुसरा जिल्हा आहे अमरावती, तिसरा जिल्हा आहे वर्धा, चौथा आहे नागपूर, पाचवा आहे भंडारा, सहावा आहे रत्नागिरी, सातवा आहे कोल्हापूर, आठवा आहे सिंधुदुर्ग, नववा आहे मुंबई, दहावा आहे सांगली. या जिल्ह्यांमध्ये 100% आता लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी आत्ताच आदेश सर्व नागरिकांना दिलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात केलेली आहे. सर्व शेतकरी मित्रांना आता लवकरच पैसे मिळतील. कोणत्या तारखेला मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. परंतु सर्व शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र करणार आहेत ते आपण पाहणार आहोत. आत्ता ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि फोर व्हीलर आहे, अशा शेतकऱ्यांना आता 100% अपात्र करण्याचे सरकारने ठरवलेले आहे. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचा फॉर्मची पडताळणी झाल्यावरती अपात्र केलेले आहे. काही शेतकऱ्यांनी बोगस पद्धतीने फॉर्म भरून नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केलेला घेत होते, परंतु त्या शेतकऱ्यांना अपात्र करून टाकलेलं आहे. सर्व शेतकरी मित्रांना आता लवकरच सांगणार आहे तारीख. सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. आता सप्टेंबर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आता डीबीटीचं बटन दाबून नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलेले आहे, 15 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नक्की पैसे जमा करू. सर्व शेतकरी मित्रांना आता 100% लवकरच पैसे जमा होतील. या 10 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सर्वात अगोदर पैसे जमा होणार आहेत, कारण की GRमध्ये सांगितलेले आहे या 10 जिल्ह्यांमध्ये लवकरच पैसे जमा होतील. सर्व शेतकरी मित्रांना आता 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता लवकरच वितरित होणार आहे आणि सर्व शेतकरी मित्र आता आनंदातच आहेत. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.